दिव्यांग व्यक्तींना व्यवसाय करण्यासाठी मोफत इलेक्ट्रिक वाहन यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरणे हे दिनांक 3/12/2023 ते दिनांक 4/1/2024 पर्यंत सुरू होते. परंतु काही तांत्रिक कारणामुळे हे अर्ज 4 तारखेपर्यंत बरेचसे दिव्यांग व्यक्ती हे भरू शकले नाहीत. वेबसाईट स्लो चालत होती. काही दिव्यांग बांधवांजवळ डॉक्युमेंट पुरेसे नव्हते. अशा दिव्यांग बांधवांसाठी आता वाढीव तारीख देण्यात आली असून ही तारीख कोणती आहे हे आपण आजच्या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे sopandawale आणि आपण पाहतात sarkari corner यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या. त्यामुळे पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर पाहूयात ऑफिशियल अपडेट काय आहेत, याबाबत कोणती तारीख शेवटची आहे हे आता आपण सविस्तर जाणून घेऊया. तर आपण ऑफिशियल वेबसाईटवरती आलेलो आहोत. evehicleform.mshfdc.co.in या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी ऑफिशियल सूचना या ठिकाणी पाहायला भेटेल. अद्यापही काही अर्जदारांकडून फॉर्म भरावयाचे शिल्लक आहेत. तथापि फॉर्म भरण्यासाठी आवश्यक असणारे कागदपत्र मिळण्यासाठी अर्जदार यांना पुरेसा कालावधी मिळत नसल्याबाबत तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे आर्थिक वर्ष 2023-24 मधील ई व्हेकल करता अर्ज सादर करण्यासाठी दिनांक 8/1/2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि दिनांक 8 जानेवारीपर्यंत आपल्याला हे अर्ज भरून घ्यायचे आहेत. आणि ज्या दिव्यांग बांधवांना 8 जानेवारी 2024पर्यंत अर्ज भरणे शक्य होत नसेल त्यांच्यासाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षात ई व्हेकलकरता अर्जदार नावनोंदणी करण्यासाठी दिनांक 1/4/2000 पासून ऑनलाईन नवीन पोर्टलवरती लिंक उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानंतरसुद्धा 1 एप्रिलनंतर आपण पुन्हा अर्ज करू शकाल. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.